सस्नेह निमंत्रण. जगातील सर्वात मोठे अभिनव असे एकमेव सोलापुरातील तीस हजार असंघटित कामगारांचे पथदर्शी महत्त्वाकांक्षी गृहनिर्माण प्रकल्प रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज फेडरेशन, मौजे कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर. पंतप्रधान आवास योजना शहरी अभियानांतर्गत माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते भव्य घरकुलांचा हस्तांतरण सोहळा, हक्कांच्या घरांचा चावी प्रदर्शन सोहळा. शुक्रवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता रे नगरच्या पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार लाभार्थ्यांना मिळणार स्वप्नातील घरांची चावी. स्थळ रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज फेडरेशन, मौजे कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर. आपले विनीत कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, रेनगर संस्थापक मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार. कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी, चेअरमन रेनगर. कॉम्रेड युसुफ शेख मेजर, सचिव रेनगर. संयोजक रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज फेडरेशनचे सर्व पदाधिकारी व संचालक मंडळ. स्वागतोत्सुक वसंत विहार रियालिटी प्रायव्हेट लिमिटेड.